जय बजरंग मंडळ व मुंजोबा ग्रुपचा मोफत चहा उपक्रम पंढरपूर वारीत आकर्षणाचा केंद्रबिंदू. पायीवारीत चंद्रभागेच्या तीरावर वारकऱ्यांना चहा सेवा, पाच वर्षाचा उपक्रम यंदाही उत्साहात. श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर आषाढी वारीच्या पवित्र सोहळ्यात लाखो भाविक पायी चालत विठुरायाच्या भेटीसाठी येतात. या भाविकांची सेवा करण्याच्या उदात्त हेतूने विंचूर येथील जय बजरंग मंडळ व मुंजोबा ग्रुपच्या युवकांनी गेल्या पाच वर्षापासून सुरू केलेल्या मोफत चहा वाटप उपक्रमाला यंदाही मोठा प्रतिसाद मिळत आहे. दररोज पहाटे आणि सायंकाळी थकलेल्या वारकऱ्यांना आयुर्वेदिक मसाल्याचा सुगंधी आणि ताजेतवाना करणारा चहा प्रेमपूर्वक वितरित केला जातो. या उपक्रमामुळे पायी चालणाऱ्या भाविकांच्या तोंडाला एक वेगळीच गोडी लागते. दरवर्षीप्रमाणे यंदाही अनेक भाविक दोन ते तीन कप चहा घेतल्याशिवाय पुढे जात नाहीत. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी भक्त पुंडलिकासाठी या भक्तिपर परंपरेत या युवकांचा सेवाभाव विशेष कौतुकास्पद आहे. साधुसंतांच्या दर्शनासोबतच त्यांच्या आशीर्वादाने या सेवाकार्यात आत्मिक समाधान मिळतं, असं मंडळाचे सदस्य सांगतात. या सेवाभावी उपक्रमात पुढील कार्यक्रमाचा मोलाचा सहभाग राहिला. श्रीकृष्ण हरिभाऊ शिरसाट, नरेंद्र भास्कर परदेसी, निलेश अशोक महाले, जगदीश रायझडे, सुनील वाघ, लक्ष्मीकांत पगारकर, पांडुरंग सोनवणे, करण घोडेराव, दत्ता बोडके, भैया देसाई, हरीश पगारे, जगदीश व्यवहारे, सुनील शिरसाट, अक्षय जंगम, विलास चौधरी, सिद्ध शिरसाट आणि श्रावण वाघावकर. युवकांनी एकत्र येऊन उभा केलेला हा उपक्रम वारकऱ्यांच्या सेवेला समर्पित असून पंढरपूर वारीतील एक विशेष आकर्षक ठरत आहे.
आलो इथं आम्हाला खूप खूप क्वालिटी चांगली वाटली. आम्ही परत दोन वेळेस घेतला चहा.
असं.
आम्ही चौघी पण चहा पिलो इथं, आम्हाला छान वाटला. उलट आम्ही काळा चहा आवडीनं पितो.
खूप छान चहा होता. त्याच्यामध्ये अद्रक, गवती चहा खूप छान वाटला.
सेवा करतात हे वारकऱ्यांची व्यवस्थित रस्त्यांना जिडं तिडं त्यांना माऊलींना चहा वाटत जातात. छान चहा वाटत चहा वाटतात, त्यांची सेवा वारी चालू आशीर्वाद असू द्या त्यांचा.
घ्या माऊली घ्या.